रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे एकोणसाठ. आणिकाच्या घाते ज्यांची निवतील चित्ते, तेची ओळखावे पापी निरयवासी शीघ्रकोपी. जो कान पसरोनी ऐके वदे दुष्टवाणी, तुका म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा. दुसऱ्याचे नुकसान झाले असता ज्याच्या मनाला बरे वाटते तो पापी आहे. ज्याला निष्कारण व लवकर क्रोध येतो तो पुढे नरकवासी होणार असे निश्चित जाणावे. जो कान टवकारून अश्लीलपणा किंवा परनिंदा ज्यात आहे अशा गोष्टी ऐकतो व बोलतो तोही पापीच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या भांडखोराच्या तोंडाला दम नसतो, जो सारखी बडबड करतो तोही पापीच आहे असे जाणावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.